जय रविदास. आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. धरणे आंदोलन करण्याचे स्टेज का आलेली आहे? कारण आम्ही 16 जानेवारी 2025ला पहिल्यांदा मारहाण झाली एका महिलेला. दुकानामध्ये कुठल्याही प्रकारचा किराणा घ्यायला गेले, जोगेश्वरी किराणा, कैलास पाटकर, मुकुंद पाटकर हे जे चार भाऊ आहे जोगेश्वरी किराणा या ठिकाणी किराणा घ्यायला गेले असता त्या लोकांनी त्यांना किराणा देण्यास नकार दिला आणि त्या ठिकाणी त्यांना संपूर्णपणे किराणा नाकारला आणि जातीवाचक शिवीगाळ केली की महार मांग चांभाराला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा किराणा देणार नाही आणि त्यांना मारहाण केली. आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर आम्ही पाठपुरावा केला आणि तेव्हा कुठेतरी अॅट्रॉसिटी दाखल झाली. त्यावेळेला आम्ही शांत बसलो, कारण अॅट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर देखील पोलिसांनी कुठल्याही प्रकारची अटक त्याच्यामध्ये केली नाही. आणि त्यानंतर पुन्हा ज्या महिला आहेत त्याच्या पतीला देखील, दिलीप जाधव यांना देखील मारहाण झालेली आहे. इतकी बेदम मारहाण झाली की त्यांना जीवे मारण्याच्या धमकी त्यांनी जीवे मारण्याच्या इथपर्यंत मारहाण झालेली आहे. तुम्ही त्यांचे जर फोटो जर बघितले, ते देखील आम्ही पोलीस आयुक्तांना दाखवलेले आहे. तरी देखील पोलीस आयुक्त म्हणाले की याच्यामध्ये काय पुरावा आहे. जर असं जर पोलीस आयुक्त म्हणत असले, पुरावा तर नंतर येतो, परंतु या ठिकाणी पहिल्यांदा त्या आरोपींना अटक झाली पाहिजे. परंतु आरोपींना अटक न करता पुराव्याच्या गोष्टी या कोर्टाच्या आहे आणि पोलीस जर पुरावे मागत असतील तर मग कोर्टाचं काम काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि दोन दोन अॅट्रॉसिटी दाखल असताना भारतीय न्याय संहिताच्या अंतर्गत 118 कलम दाखल असताना, दखलपात्र गुन्हे दाखल असताना देखील आरोपींना कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, त्यांच्या अटक झालेली नाही. प्रमुखतः FIR दाखल झाली, परंतु FIR दाखल झाल्यानंतर देखील त्या आरोपींना कुठल्याही प्रकारची अटक झालेली नाही. आणि या ठिकाणी जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन करत राहणार आहोत, संघर्ष करत राहणार आहोत. अशा प्रकारची भूमिका आम्ही या भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा यांच्या माध्यमातून घेतलेली आहे. धन्यवाद. जय रविदास, जय भीम.